नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आजचा व्हिडिओ हा गौरी गणपतीमध्ये गौरायांना ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा जेवण असतं पूर्ण 16 भाज्यांचं, पुरणपोळीचं वगैरे सर्व जे जेवण असतं गोडाधोडाचं, त्याचा एक झलक म्हणून ही एक व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये आदल्या दिवशी उडदाची डाळ तसंच चण्याची डाळ भिजवली, तसंच दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून स्वयंपाकाला सुरुवात होते. पुरणाचा स्वयंपाक लावलेला आहे. तर अगदी क्लिप्स आहेत या छोट्या छोट्या, कारण की त्या दिवशी एवढी घाई गडबड असते की शूटिंगसुद्धा होत नाही. आणि काही वेळेला कसं असतं, मोबाईलचं पूर्ण म्हणजे मेमरी फुल होऊन जाते आणि मग घरात जे ॲवेलेबल असतात मेंबर्स त्यांच्या मोबाईलमध्ये काढला जातो आणि मग काही वेळेला ते नीट शूट होतं किंवा स्किप होऊन जातं किंवा डिलीट होऊन जातं. तर त्याच्यामुळे काही काही व्हिडिओचे क्लिप्स मला मिळाले नाही आहेत. तर काही जेवढे आहेत तेवढेच मी इथे ॲड केलेले आहेत. याच्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक थोडाफार दाखवलेला आहे, तसंच आमटी आहे, कटाची आमटी, तसंच कारल्याची भाजी, गंगाफळची भाजी आहे, तसंच पंचामृत बनवलेलं आहे, खीर आहे, कढीचा काही मला व्हिडिओ भेटला नाही, अळूवडीची फक्त बेसिक तयारीचाच भेटला मला व्हिडिओ, तसंच तळण आहे, भजीचं तळण आहे, पुरणपोळीचे व्हिडिओ आहे. तर असंच थोडे थोडे व्हिडिओचे क्लिप्स मला मिळाले तेवढे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. मिक्स भाज्या 16 भाज्या असतात त्यांचा एक छोटासा व्हिडिओ आहे. तर तुम्हीसुद्धा असंच घाई गडबडीत होतं का सर्व तुम्ही प्लॅन करून करतात कामं, ते तुम्ही मला नक्की सांगतात. आणि कितीही जरी प्लॅन केलं ना तरी पण ऐनवेळेला काही ना काही थोडीफार घाई गडबड होतेच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटल्याबद्दल नक्की कमेंट करा. थोडंफार चुका असतील तर मला क्षमा करा आणि असंच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलवरती जर नवीन असता तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच छोट्या छोट्या मी क्लिप्स या गौरी गणपतीचे सर्व टाकणार आहे, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला भेट देऊन सर्व व्हिडिओज नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.